होत आहेत. फलटण तालुक्याचं एक विकासाचं रत्न आणि महाराष्ट्राचे सुसंस्कारित नेतृत्व श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर तथा महाराज साहेब आपल्या समोर व्यक्त होत आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे महाराज साहेबांसाठी.
मंडळी नमस्कार. आपण आलो वाढदिवसाला. वाढदिवस राहून ऊस, कारखाने, राजकारण, इलेक्शन याच्यावरच आपण जास्त बोललो. त्याचं कारण असं आहे, हे कारण संजीवराजे बोलून गेले की ही दोन गावं जी आहेत, खटके वस्ती आणि गोखळी, ही ऊसाच्या प्रश्नावर स्वतःच्या संसारासाठी, स्वतःच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी ऊस हे आवश्यक आहे आणि त्याला जास्तीत जास्त भाव मिळावेत म्हणून प्रयत्न करणारी मंडळी आहेत. वेळ प्रसंगी तुम्ही लोकांनी रस्ते अडवलेत, मला आठवतात. त्यामुळे नंदूबाबा तुझ्या वाढदिवसाच्या तर माझ्या शुभेच्छा राहतीलच. सगळ्यांनीच बोलले, मी तरी आता काय बोलू, मी फक्त एकच बोलीन, वरचेवर भेटत जा, काय नाही तर फोन करत जा. फोनवर काम करणारा माणूस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी फोन नव्वद टक्के उलटे करतो. आधी तर खरं आहे का खोटं आहे? त्यामुळे माझी काय तशी हे नसते, तू धावपळ असते. आता आताच बघा, आपली इलेक्शन गेली, का गेली काय नाही गेली, चार महिने मी शांतपणे ऐकलो, कुठं व्यक्तच झालो नाही. कारण गेली गेली राजकुमार, आमच्याकडं होतं काय, तुम्ही दिलं तर गेलंय, आमचं काहीच गेलेलं नाही. आम्हाला एक्क्याण्णव साली जेव्हा आम्ही तुमच्याकडे इथं मतं मागायला आलो तेव्हा आमच्याकडे काय होतं, एक सोसायटी नव्हती. श्रीराम सोसायटीचे चेअरमन संजीवराजे झाले, ते फलटणला मतं होती म्हणून, आमच्या घराला मानणारी लोकं होती म्हणून झाले. माझा विषय असा आहे की नंदूसारखे कार्यकर्ते जपणं हे नेतृत्वाचं आणि तुमच्या गावाचं खरं कर्तव्य आहे. जो आर्थिकदृष्ट्या स्वतःचा कमवतोय, वेडेवाकडे व्यवहार करत नाही आहे, गावचे प्रश्न सगळ्यांच्याकडे मांडतोय, गावचे संपर्क सगळ्यांच्या समोर ठेवतोय. संजीवराजे बोलून गेले तेही खरंच आहे की संजू बाबा आजही वीस वीस लग्न करतात. वस्तुस्थिती मी नाही करत, त्याचं कारण असं आहे की मी लग्नानंतर जाऊन भेटतो सोळावं झाल्यानंतर, आणि सोळावाही नाही झालं, भेटायला जमलं नाही तर मी बारशाला जातो. माझी पद्धत आहे. मयत झालं फौजी साहेब, मी अजिबात जात नाही, मी तेरावं झाल्यावरच जाणार. कारण ते कसं आहे, लोकं असतात प्रत्येकाच्या घरात, लग्न काय आणि सार्वजनिक कार्यक्रम असतो, पाहुणे रावळे असतात, त्यांचं सोडायचं, नवऱ्याच्या मुलीचं, नवऱ्याच्या बापाचं, रामराजे आले म्हणून त्याचं स्वागत, नवरा तिकडं बोंबलत फिरतोय, नवरी कुठं असते, हे काय करायचं. त्यापेक्षा ही प्रथा मी आपली नवीन काढली आहे माझ्या पद्धतीने.
परत विषयावर येताना बोलायचं की नंदूसारखे कार्यकर्ते आपल्याला आज काळाची गरज आहे. स्वतःचा स्वार्थ असा संजीव बाबांनी शब्द वापरला तो तुम्ही लक्षात घ्या. जे गेलेत ते सगळे लाभार्थी आहेत, लाभार्थी गेलेले आहेत. नावं घेऊ का? नावं घ्यायला मी घाबरत नाही. लाभार्थ्यांचा नावं घेऊन आता खरं बोलायचं तर काही लोकांनी पेट्याही घेतल्यात, त्या सांगेन मी तुम्हाला योग्य वेळेस. जसं ते शिवसेनेच्या लोकांना तुमच्या त्यावेळेस विधानसभेत म्हणत होते ना, तसे आपलं ते आहे तिथे खूप. तो विषय सोडून देतो. विषय असा आहे की नंदूसारखी माणसं पाहिजेत, त्यांनी कामही चांगलं केले. या कामाचं कौतुक आपल्याला पुढच्या इलेक्शनमध्ये काही ना काही पद्धतीने करायला लागणार आहे. मी तुम्हाला एकच सांगेन की नंदू केवळ माझा कार्यकर्ता आहे म्हणून मी बोलणार नाही. बऱ्याच कार्यकर्त्यांना माझे शाब्दिक फटकारे खाजगीत असतात, सार्वजनिक ठिकाणी मी कार्यकर्त्याचा अपमान करत नाही. चुकत असेल तिथं कार्यकर्त्याला वटणीवरच आणायला लागलं असतं. आज जे गेलेले कार्यकर्ते आहेत, विशेष करून पश्चिम भागातनं या कारखान्याची चेअरमनगीची स्वप्न बघणारी काही लोक आहेत की ज्यांना आता फक्त आमदारच करायचं राहिलं होतं, बाकीची सगळी पदं बघून झालेली आहेत. माझं त्यांना बाकी नम्र आव्हान आहे की ती किती रणजितसिंह नाईक निंबाळकर कोणी असेल, कसाही असेल, चांगला असेल, घाणेरडा असेल, विकृत असेल, भ्रष्टाचारी असेल, तो निदान या मातीतला तरी येऊ. हे जे बोलतायत हे कुठनं आले सांगा ना मला. अहो, ज्यांनी या तालुक्याच्या पस्तीस चाळीस वर्षाच्या इतिहासात विकासात काय केलं एवढं त्यांनी आम्हाला सांगावं, आणि मग तुम्ही स्वप्न बघा. अजून एक कारखाना काढा की आम्ही कुठं नाही म्हणतो, अजून एक कारखाना काढा, तिथे चेअरमन व्हा. पण नाही, ही जी गँग जमलेली आहे ना तिथं पार्टीचा कुठं संबंध नाही. ही जी गँग जमली आहे, विरोधक विरोधक म्हणतात आणि आमच्या नावाने बोंबलत फिरतायत, हे आयत्या पिठावर रेघा मारणारी लोक आहेत. पाणी प्रश्नावर जर मी बोलायला लागलो तर नंदूचा पुढचा वाढदिवस येईल इतकं बोलेन मी. त्यामुळे मी तुम्हाला आज एकच सांगतोय की ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला, सरांनी केला, तुम्हाला लोकांना जर गरज वाटत नसेल की आपल्या चार पाळ्या पाच पाळ्या ज्या तुम्हाला मिळत होत्या या तीन तुम्हाला चालत असतील तर मी चार दिवसात सबंध पाणी कमिटीची ज्या काही आपल्या सोसायटीच्या बैठक आहेत लोक आहेत त्यांना बोलवून घेणार आहे, तरुण वर्गाला बोलवून घेणार आहे. आणि तरुण वर्गाने जर मला सांगितलं की पाणी गेलं तर काल आमचं काय शेतीवर काय आता भरोसा राहिलेला नाही, कशाला म्हातारपणी आपण तरी उचापती करायची, कोणाकोणाशी भांडणं काढू. अहो तुम्ही माळेगावला ऊस टाकताय तो माझ्या कृपेमुळे टाकताय, तुम्हाला इतकं स्पष्ट सांगतो. पंच्याण्णव ते सत्त्याण्णव सुप्रीम कोर्टात मीच पैसे वाया घालवलेत बस. तुम्ही काय शेतकरी संघटना करत होता शिवशंभू, हे सगळ्या पक्षच नाही. त्यामुळे कोणी काय बोललं तरी मला, अहो शेवटी मी जातीवंत अपक्ष आहे, कशाला काय बोलायचं, माझी काय खूण होती हो. छत्री आता या लोकांनी छत्रीच टाकली पण ती दुसऱ्याला टाकली, ते वर गेले. धोंडीराम वाघमारे सर तेव्हा आपणच निवडून दिलं होतं, त्याला काय होतं. राजकारणाचा विषय ह्याच्यात नाही, भविष्याचा विषय. तरुण मंडळींना विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. महिला भगिनींचा सत्कार झाला हे फार बरं केलं हो. आपल्या लाडक्या बहिणीने आम्हाला किती तडाखा मारला आहे हे तुमचं तुम्हाला आता काय बोलू, काय दुसरं बोलण्यासारखं राहिले का? भाऊजी मला इलेक्शनच्या आधी सांगणारी माणसं होती, हा माझी बायको माझ्या शब्दाबाहेर जाईल का? तू सांगितलं तरी नाही किंवा बायकोनी ऐकलं तरी नाही, हे काहीतरी झालेलं आहे. झालंय ते झालंय. आपल्यालाही जरा सत्तेचा माज आला होता का काय कार्यकर्त्यांना? मला काय माज नव्हतं. मी कुठल्या चार चार पोलीसच्या गाड्या घेऊन कधी फिरलेलो नाही. मी कधी यायचो आणि कधी जायचो मंत्री असताना कोणाला कळत नव्हतं, काम करून जात होतो. सत्ता आणि मंत्रिपदं आणि आमदारकी ही राजकारणात तीस टक्के असतात, सत्तर टक्के ही ज्यांनी मतं टाकली त्यांचं भविष्य घडवण्यासाठी असतात. असे संस्कार आम्हाला मालोजीराव नाईक निंबाळकरांच्याकडून मिळालेले आहेत. आणि मालोजीराव नाईक निंबाळकरांनी अभिषक्त, ज्यांचा अभिषेक झाला आहे असा राजा, आणि जनतेला कधी जनता म्हणून वागवली नाही, आपली मुलं म्हणून वागवली, हा संस्कार आम्हाला मिळालेला आहे. आमच्या पिढीत आम्ही आमच्या परीने तो टिकवला आहे. तेव्हा संस्थान होतं, ब्रिटिश अंमल होता, ते काळ वेगळे होते, ती स्वप्न वेगळी होती, त्या गरजा वेगळ्या होत्या. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही त्यांच्यावर टीका करात, पुढं काय करायचे ते आत्ताच कसं सांगू, थांबा की जरा, जेव्हा इलेक्शन लागतील तेव्हा बोलू का आपल्याला काय करायचं. मला एक करायचं आहे की पाणी जाऊन द्यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, तरुण मंडळींना कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग असे दोन कोर्स आहेत. हे कोर्स आपल्याला आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ऑलरेडी सुरू झालेले आहेत. ते मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय पातळीवरनं आपल्याला आपल्या तालुक्यात जसं बारामतीने केलं, आता फलटणचं बारामती करणार असं बरेच जण इथले म्हणतात. मी तुम्हाला तीस लोकांची नावं देतो, आजी दादांनी फक्त बारामतीला तिकडं घेऊन जावे, मग बारामतीचं काय होईल बघा, फक्त तीसच नावं आहेत.
आलं लक्षात? त्यांनी फक्त दादांनी तिकडं दत्तक घ्यावे, त्यांना इकडं पाठवू नका. आम्ही आमचं फलटण बारामती करू, काय करायचं ते करू, दादांच्या कृपेने करू, देवेंद्र फडणवीसाच्या कृपेने करू, मोदी साहेबांच्या कृपेने करू, परंतु आम्ही आमचं पाणी मोदी साहेबांनी जरी सांगितलं तरी जाऊन देणार नाही, हे बाकी पक्का आहे. तुम्हाला माझा कंटाळा आला असला तर तेही सांगून टाका की रामराजे तुमचं थोबाड बघायची माझी इच्छा नाही, पण मी तुम्हाला मरोस्तोपर्यंत माझं थोबाड दाखवणारच आहे, हे लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला शब्द दिला होता की आयुष्य तुमच्यासाठी वेचलं आहे आणि ते वेचलं आहे. काय उरलेलं राहिलं असेल ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत गेलो आहे मी, नाही असं नाही. तुमच्या आशीर्वादाने जर अजून मिळालं तर फक्त डोकं शाबूत ठेवा एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करा. बाकीचं मी बघतो काय करायचं ते, तुम्ही नका काळजी करू. आपल्याला सत्ता लागत नाही, आपल्याला लोकांची ताकद असली तर सत्तेवरची लोकं आपल्याकडे येतात, हे वाक्य तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला जर दाखवता आलं ना पुढच्या दहा पंधरा दिवसात की फलटण तालुका पाणी प्रश्नावर एकजूट झाली, म्हणजे ड्राय भागातला असेल नाही तर काय असेल, राजकारणाचा विषयच नाही हो. संघर्ष समितीत मीच त्यांना बोलवणार आहे की तुम्हाला कोणाला यायचं असलं ते या. काय फरक पडला? कारखाना आपल्याकडे आला तेव्हा आपण कुठं हनुमंतरावांचा गट, चिमटरावचा गट, डॉक्टरांचा गट केला का कधी? पहिलं पहिलं डायरेक्टर घेतलं ते मला ताब्यात घेतलं त्या काळात दोन हजार दोनला. बाप आपलं काय डोक्यात नव्हतं कारखाना चालावा एवढीच व्यवस्था होती. आता यांनाही कंटाळा आला आहे माझा, त्यामुळे हे चाललेत, बरं झालं निदान सुखात बोलता तरी आलं मला, नाहीतर ते माझ्या इथंच लिहिलेले असतात. हा जो टाईप आहे ना माझ्या इथंच लिहिलेला असतो. कुठेही गेलो तरी, सकाळी गेलो तरी, उन्हात गेलो तरी, आणि रात्रीच्या वेळी तर त्यांचाच दिवस रात्र असतो. त्यामुळे ही मंडळी असतात, लाईटही मी गेल्यावर नेहमी जात असतात. तेव्हा माझ्या बहिणींना माझा नम्रतेने आशीर्वाद मागतोय की आता हे लाडकी बहीण वगैरे पुढं बघू, पण लाडक्या बहिणीचा संसार विस्कटायचं काम आपल्यातलीच लोकं तुमचा विश्वासघात करतायत, याची जाणीव ठेवून जे काही करायचं ते करा. तरुण मंडळींना माझं जाहीर आव्हान आहे की पुढे या, तुमचं भविष्य तुम्हाला आम्हाला सोपवून द्यायचं आहे. चांगली लोकं पुढे या, व्यवस्थित काम करणारी लोकं पुढे या, स्वा निस्वार्थीपणे गावाचा आणि तालुक्याचा आणि गटाचा आणि गणाचा विचार करणारी लोकं पुढे या, एवढं. आणि नंदू मामाला परत शुभेच्छा, खूप खूप पुढे काम करा, अजून संधी मिळेल. लोकशाही आहे शेवटी, आपण किती सांगितलं तरी लोकांना पाठवायला पाहिजे, परंतु तुम्ही जर गाव पातळीवर सुटतच नसाल तर गावात आमच्यापेक्षा जास्त लोकं, आणि नंदू मी जसं सांगितलं तरी संपर्कात राहा, बाकीचं बघू पुढचं जसं होईल तसं होईल. आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा. उशिरा का होईना आपण तिथं थांबलात, इतका वेळ वाट बघितली त्याबद्दल आभार. आणि शेवटचं जाऊन बाळासाहेबांनी सांगितलं त्याच्या पुढचं भानगड ह्या माझी खासदारांनी करून ठेवली आहे. परत साखर धंद्यात साखर कमिशनरकडं, शुगर कमिशनरकडं पत्र पाठवलं आहे की परत प्रशासक नेमा. आता प्रशासक नेमा तर नेमा, हायकोर्ट काय आहे ना, त्याला काय घाबरायचं. त्यांचा डावच आहे की काही करून बाळासाहेब इलेक्शन पुढे ढकलायचे आहेत, हे पक्क लक्षात ठेवा. त्यांना काही तुमच्या संसाराचं पडलेलं नाही, त्यांना काही तुमच्या भविष्याचं पडलेलं नाही, त्यांना काही या माया बहिणींचे संसार, मुलं कुठे उधळत गेली तरी त्यांना त्याचं काय पडलेलं नाही. हे बाळ आहे तेच किती उधळण गुणी होतं तरुणपणी हे मीच बघितलं. कशाला जास्त बोलायचं, जास्त वर काय बोलून मी काय विषय वाढवणार ना. आता हे कोण आले नवीनच दिसतात, तेव्हा जास्त काय बोलत नाही. आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. हा कार्यक्रम संपला असं मीच जाहीर करतो आणि.